मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सनई चौघड्यांच्या गजरात आणि भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये मलवडी, तालुका माण येथील श्री खंडोबाच्या वार्षिक यात्रेस श्रींच्या हळदी सोहळ्यानं सुरुवात झाली. सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी देव दीपावलीच्या शुभमुहूर्तावर रात्री 9:15 वाजता श्री खंडोबा आणि माता म्हाळसादेवीच्या हळदी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यंदा प्रथमच हळदी सोहळ्यापूर्वी घाणा या विधीचे आयोजन करण्यात आले होते. रांगोळी आणि फुलांच्या साह्यानं घाणा दळण्यासाठी जाते सजवले होते. पान, विडा, चुडा, बांगड्या यांची सुंदर आरास करण्यात आली होती. सुवासिनींनी मोठ्या भक्तिभावानं घाणा विधी पार पाडला. त्यानंतर 9:15 वाजता ब्राह्मण आणि जंगम यांनी सर्व धार्मिक विधी पूर्ण केल्यानंतर विश्वस्त, सालकरी, मानकरी, सेवेकरी, भाविक भक्त आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हळदी सोहळ्यास सुरुवात झाली. या सोहळ्यास मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. महिलांनी हळदी लावल्यानंतर पुरुषांनी हळदी सोहळ्यात सहभाग घेतला. रात्री 11 वाजेपर्यंत हळदीचा कार्यक्रम सुरू होता. या दरम्यान महिलांनी हळदी खेळण्याचा आनंद लुटला. श्री खंडोबाचे नवरात्र सुरू झाले असून यानिमित्त दररोज दुपारी 12 वाजता आरती आणि त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.